नमस्कार मंडळी, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या सरकारी बदलावर बोलणार आहोत. अ, तुकडेबंदी कायद्यात एक मोठा बदल झालाय. तुमच्या छोट्या जमिनीच्या तुकड्यामुळे व्यवहार अडकला होता का?
हो, महाराष्ट्र शासनाने तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीसला एक नवीन अध्यादेश आणलाय. यामुळे काही भागांतील जमिनी आता तुकडेबंदीच्या नियमांमधून वगळल्या आहेत.
अच्छा, कोणत्या जमिनी आणि याचा नेमका अर्थ काय? म्हणजे खरेदी विक्री आता सोपी होणार का?
बरोबर. तर आजच्या भागात आपण समजून घेऊया नक्की कोणत्या क्षेत्रांना ही सूट मिळाली आहे, ती का दिली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याचा तुमच्यावर काय परिणाम होऊ शकतो.
शहरालगतच्या किंवा विकसित होत असलेल्या भागातील तुमच्या छोट्या जमिनीच्या तुकड्यामुळे व्यवहार थांबला असेल तर मग हा भाग तुमच्यासाठीच आहे. आणि हो, अशीच जमिनीच्या कायद्यांविषयीची आणि महसुली कामांची अगदी अचूक माहिती तुम्हाला हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा.